दौरा दोन्ही पक्ष एकत्र, आता एकत्रच झालेलो आहोत आणि सगळं काही एकत्रच होणार. महायुतीला पाणी पाजणार, एकदम त्यांचा नायनाट करणार. जय महाराष्ट्र. नवनिर्माण सेना आणि शिवसेना आमच्या दोन्ही पक्षांची आज नाशिक व शहर जिल्ह्यातील सर्व प्रमुख नेते पदाधिकारी आज या ठिकाणी जमले होते. आमचा मूळ विषय नाशिक शहर आणि जिल्ह्यातल्या ज्या विविध समस्या ज्या भेडसावत आहेत, ज्याच्यातून जनतेवर अन्याय होतोय, जनतेला न्याय मिळत नाही, त्यासाठी आमची मिटिंग होती. प्रामुख्यानं महापालिके असेल, कायदा सुव्यवस्था असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, या सगळे विषय घेऊन आम्ही आज या ठिकाणी ही मिटिंग आयोजित केली. यापुढील आमची जी आम्ही मोर्चा काढणार आहोत या सगळ्या अनेक विषयांच्या बाबत, कायदा सुव्यवस्थेबाबत, शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत, या सगळ्या विषयांबाबत आम्ही मोर्चा काढणार आहोत. आम्ही आता विभागवाईज मनसे आणि शिवसेना विभागवाईज एकत्रित मिटिंगा होतील, तालुक्यावाईज एकत्र मिटिंगा होतील आणि आमच्या संपूर्ण जिल्हा फिरून झाल्यावर आम्ही त्यामध्ये मोर्चाची तारीख ठरवू आणि मोठा मोर्चा या नाशिक शहरामध्ये जिल्ह्याचा काढणार आहोत आणि त्यामध्ये जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते सगळे घेऊन आम्ही सरकारला जाब विचारणार आहोत की या महाराष्ट्रामध्ये, या नाशिकमध्ये चाललं काय, त्यासाठी आज आमची मिटिंग आयोजित केली होती.
मोर्चाला काही सगळे पक्षाचे वरिष्ठ नेते तुमचे उपस्थित राहणार आहेत का काय नेमकं?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आणि शिवसेनेचे काही नेत्यांना आम्ही आमंत्रित करणार आहोत. निश्चितपणे ते येतील आणि हा मोर्चा यशस्वी होईल आणि जनतेला न्याय देण्यासाठी आम्ही हा मोर्चा
साधारण कधीपर्यंत?
आता आमचा म्हणजे आम्हाला 15 दिवस तर या मिटिंगांना लागतील, जिल्हा दौरा होईल आमचा आणि त्यानंतर आम्ही तारीख ठरवून त्या मोर्चा आणि तुमच्याच माध्यमातून करावा लागणार आहे, त्यामुळे तुम्हाला तारीख कळवली जाईल.
अण्णा, जिल्ह्याच्या तुम्ही दौरा करणारे म्हणतात, संयुक्त दौरा असणार का?
संयुक्त दौरा, दोन्ही पक्ष एकत्र, आता एकत्रच झालेलो आहोत आणि सगळं काही एकत्रच होणार. महायुतीला पाणी पाजणार, एकदम त्यांचा नायनाट करणार. जय महाराष्ट्र.
अजिबात नाही. हे बा, शिवसेनेचा मुळात जन्म राजकारणासाठी झालेलाच नाही. 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा जो काही मुद्दा आहे हा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही काढलेला नाही. या शहरामध्ये तुम्ही बघताय, सर्वसामान्य लोकांना जाऊन भेटा, सर्वसामान्य लोक काय सांगताय ते बघा. आम्ही प्रभागाच्या माध्यमातून लोकांपर्यंत गेलो, लोकांनी काय अडचणी त्या ठिकाणी आम्हाला सांगितल्या शहरामधल्या, त्या अडचणीमधला खड्डामुक्त शहर आपण तेही आंदोलन आपण बघितलं असेल की हे निवडणुका ठेवून अजिबात करत नाही. जेव्हा निवडणुका लागतील तेव्हा आम्ही लढणारच आहोत.
हे काय 100 पार करतात, यांना 100 उमेदवार पण भेटत नाही आहे, अशी परिस्थिती आहे. जर यांच्याकडे BJP 100 उमेदवार असते तर या पक्षाचे त्या पक्षाचे फोडायची वेळ त्यांच्यावर आली नसती. इतक्या वर्षापासून पक्ष आहे, इतक्या वर्ष 5 वर्ष सत्ता आहे, 5 वर्ष सत्ता आहे, तरी त्यांना उमेदवार मिळत नाही. आजही त्यांना दुसऱ्या पक्षाचे विकत घ्यावा लागत्या, उत्तर पक्षाचे फोडावं लागते. ही त्यांची परिस्थिती. त्यांचे कसे 100 आणता? निवडणूक येऊ द्या, तुम्हाला कळेल.
आपल्या दोन पदाधिकाऱ्यांमध्ये सभेदरम्यानच वाद झाला.
या नाही नाही, अजिबात नाही.
मनोमिलनासाठी ही सभा होती, मात्र तुमचेच दोन नेते एकमेकांना
काहीतरी गैरसमज झालेला आहे. आणि तुम्ही बघितलं असेल अवघ्या 2 मिनिटामध्ये जयंत दिंडे भाषण करत असताना काहीतरी शब्द बोलले आणि विनायक पांडेला असं काहीतरी वाटलं. काय नंतर आजही दोघांना आम्ही विचारलं, असं मला नाही जाणवत का असं काही वाद झाला वगैरे वगैरे, असं काही नाही. दोघंही निष्ठावान शिवसैनिक आहे, असा कुठलाही वाद झाला नाही तर मिटिंग संपली असती ना, त्यानंतर मिटिंग चालूच होती. गांजा, अफीन, वेगवेगळ्या अंमली पदार्थांमध्ये या शहराचं नाव या ठिकाणी वाढलेलं आहे. या शहरामध्ये 6 महिन्यामध्ये 32 मर्डर झालेले आहे. पोलीस काय करताय माहीत नाही. आणि हे सर्व काय बोललं म्हणजे काहीच नाही झालं. तुम्ही त्या ठिकाणी होतात, हा सगळा प्रकार तुमच्या समोरच झालेला आहे. आणि तुम्हीच विचार काय झालं, तुम्हाला काय वाटतं काय झालं?
नाही. प्रचारामध्ये काही चुकीचे मुद्दे उपस्थित करण्यात आले. MD ड्रग्सचा वगैरे मुद्दा करायला नको होता असं दिंडेंचं मत होतं.
असं कोणाचाही मुद्दा असं कोणीच नाही. आम्ही घेताना आमच्याकडे लेखी आहे. हाच मुद्दा खऱ्या अर्थानं आम्हाला घ्यायचा आहे, हाच महत्त्वाचा मुद्दा आहे, हेनी ट्रॅप मुद्दा आहे.
आमचा मुद्दाच मूळचा तो आहे.
याच्यामधले लोक कोण आहे ते बाहेर आलं पाहिजे, ते लोक बाहेर काय येत नाही, याच्यासाठीच ही बैठक होती.
नाही, मागच्या
MDचा मुद्दा घेतल्यानंतर विनायक पांड्यांना एवढा राग का आला का त्यांच्या काढता पाय नाही?
अजिबात नाही, खोटी माहिती आहे तुमच्याकडं असं.